कोकणवासियांच्या दीर्घ प्रतीक्षेला आज खऱ्या अर्थाने पूर्णविराम मिळाला. तब्बल अडतीस ते चाळीस वर्षांच्या खंडानंतर मुंबई ते विजयदुर्ग रो-रो सेवा पुन्हा सुरू होण्याच्या दिशेने मोठं पाऊल टाकण्यात आलं. एम टू एम फेरीज कंपनीच्या एम टू एम प्रिन्सेस या प्रवासी बोटीची यशस्वी चाचणी बुधवारी विजयदुर्ग बंदरात घेण्यात आली. मंगळवारी सायंकाळी सहा वाजता बोट विजयदुर्ग बंदरात दाखल होताच ढोल ताशांच्या गजरात, टाळ्यांच्या कडकडाटात विजयदुर्ग पंचक्रोशीतील उपस्थित ग्रामस्थांनी तिचे जल्लोषात स्वागत केले. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मोठी गर्दी बंदर परिसरात उसळली होती. बुधवारी या बोटीत चार चाकी वाहने लोड करून प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. पाऊण तासाच्या प्राथमिक चाचणीनंतर बोट यशस्वी ठरली आणि सकाळी मुंबईच्या दिशेने रवाना झाली. विजयदुर्ग बंदरातील नव्याने उभारण्यात आलेल्या जेटीवर ही पहिलीच बोट लागली. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार नितेश राणे यांनी ही सेवा लवकरच कायमस्वरूपी सुरू होणार असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी बोटीचे कॅप्टन मृत्युंजय सिंग यांचा जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष आरिफ बगदादी आणि संजय बोंबडी यांनी सत्कार केला. यावेळी भाजपचे पदाधिकारी बाळ खडपे, मंडळ अध्यक्ष बंडू नारकर, माजी पंचायत समिती सदस्या शोभा कदम, संजना आळवे, सचिव प्रदीप साखरकर, अंकुश ठुकरुल, ग्रेसिस फर्नांडिस, विजयदुर्ग सरपंच रियाज काझी, ग्रामपंचायत सदस्य नितेश जावकर, मॅरिटाईम बोर्ड मुंबईचे कॅप्टन संदीप भुजबळ, बंदर अधिकारी उमेश महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी सिंधुदुर्गहून स्वप्नील लोके.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.